लांब कशाला जा सगळ्यात नवीन मी उदाहरण तुम्हाला देते मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलेलं आहे एक गुरुवार होता मला अजून आठवतं मधली गोष्ट आहे सव्वा चार वाजले होते या देशाच्या अर्थमंत्री आल्या आणि म्हटलं आम्ही आज भ्रष्टाचार काढणार आहोत म्हणलं कोणाचा भ्रष्टाचार तर म्हटले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हटलं साडे नऊ वर्षात सत्तेत होता तेव्हा नाही तुम्हाला आमचा भ्रष्टाचार दिसला आता काय झालं की तुम्हाला भ्रष्टाचार दिसायला लागला आमचा त्या आल्या आणि सव्वा चार वाजता म्हणल्या हा घ्या इंग्रजीत व्हाईट पेपर म्हणजे पांढरा कागद म्हणलं कसला पांढरा कागद तर हा भ्रष्टाचाराचा काम पांढरा कागद आम्ही म्हटलं कुठला भ्रष्टाचार पहिला भ्रष्टाचाराचं चा नाव आदर्श भ्रष्टाचार आता भ्रष्टाचारी आदर्श होत हे पहिल्यांदाच ऐकायला मिळालं हा आरोप मी नाही करत आहे भारतीय जनता पक्षाच्या देशाच्या अर्थमंत्री आहेत सव्वा चार वाजता गुरुवारी तो आरोप केला आम्ही वाचला म्हणले काय जुनच दिसतंय काहीतरी मी म्हणत नाहीये तो आदर्श भ्रष्टाचार आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष म्हणत होते झाला शुक्र आज आला गुरुवार आला शुक्रवार शुक्रवारी सव्वा अकरा वाजता चर्चा सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं ह्या देशात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार वीर पत्नींच्या विरोधात कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षाने केला आणि त्याला जबाबदार कोण आहे तर त्या माणसाचं नाव अशोक चव्हाण आहे हे मी म्हणत नाहीये भारतीय जनता पक्ष म्हणत होते भारतीय जनता पक्ष हा आरोप करत होती भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणी केला तर अशोक चव्हाणांनी केला हल्ला चढवत होते इथून काँग्रेसला मदत करावी म्हणून राष्ट्रवादी उतरली आणि म्हणली अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला नाही आम्हाला सांगा का इथून आमचा वाद युक्तिवाद दोन्ही बाजूनी चालला होता आणि सातत्याने ते म्हणत होते अशोक राव भ्रष्टाचारी आहेत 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 आणि आम्ही म्हणत होतो नाही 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 का आम्हाला सांगा हा झाला शुक्रवार शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं सोमवारी सकाळी मी टीव्ही लावला पावणे आठ वाजता बातम्या बघायला आणि त्यांनी सांगितलं अशोक चव्हाण नॉट रिचेबल म्हटलं सकाळी पावणे आठ वाजता माणूस झोपला असेल माणूस मो मोबाईल फोन करून बंद केला असेल चालायला गेला असेल नॉट रिचेबलचा अर्थ काय कदाचित पत्रकारांना माहिती असेल मी काय फार लक्ष दिलं नाही दुपारी दोन वाजता पत्रकार आले अहो अशोकराव सापडले म्हटलं कुठे ते म्हणले भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये सापडले तिथे कसे काय गेले ते गे वाट चुकली का काय तिथे पण ते, ते म्हणलेत भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चा यांच्याच चॅनलवर पाहिलं मी आणि ज्या गुरुवारी त्यांच्यावर आरोप झाला भ्रष्टाचाराचा ज्या शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आमच्या वीर पत्नी ज्यांचा नवरा गेलाय युद्धामध्ये गेलाय त्या माऊलीचे पैसे कोणी घेतले तर ते अशोक चव्हाणांनी घेतले हे मी म्हणत नाही आहे हा आरोप मी करत नाहीये हा भारतीय जनता पक्षाने केला आहे त्या अशोक चव्हाणांवर ह्या झाला गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार सुट्टी सोमवारी प्रवेश मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून त्यांचा शपथविधी